गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत वनरक्षक भरती दोन हजार सव्वीस फक्त मुलींकरिता. मुलींकरिता शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, त्यांचं शारीरिक पात्रता म्हणजे त्यांची वयोमर्यादा, त्यांची उंची किती लागणार आहे, त्यांचं ग्राउंड कसं असणार आहे, त्याचा अभ्यासक्रम आणि परीक्षा कधी होणार आहे आणि किती पदाकरिता होणार आहे आणि परीक्षा कोण घेणार आहे. तर या संपूर्ण बाबी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. पूर्ण ऑथेंटिक असणार आहे, तुम्ही त्याकरिता शेवट शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, व्हिडिओला लाईक करा, तसेच आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून ठेवा. जाहिरात कधी येणार आहे ते नंतर पाहणारच आहोत. त्या अगोदर वनरक्षक बॅच दोन हजार सव्वीस करिता आपण सुरू करत आहोत सर्व विषयासहित, तसेच वने, पर्यावरण आणि जैवविविधता विषयांचा सुद्धा यामध्ये समावेश असणार आहे. म्हणजे वेगवेगळ्या सर्व कायदे पर्यावरणाशी रिलेटेड, त्यासोबतच मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान हे सुद्धा विषय या ठिकाणी चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहेत. त्यासोबतच आतापर्यंत जे दोन हजार तेवीस ला तुमची भरती झाली किंवा त्या अगोदर जे झालेले आहेत परीक्षा, त्याचं अनालिसिस, सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book, notes या सर्व मोफत स्वरूपामध्ये तुम्हाला अवेलेबल मिळणार आहेत आणि पर्सनल गायडन्स सुद्धा केलं जाणार आहे. तर याकरिता त्र्याऐंशी एकोणतीस पाचशे अठ्ठ्याऐंशी सहाशे पंचवीस या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचा आहे. तर आपला जास्त वेळ न घेता आपण ज्या मेन जो विषय आहे आपला, मुलींकरिता नेमकं किती शैक्षणिक पात्रता पहिल्यांदा बघूया आपण. या ठिकाणी वयोमर्यादा, वयोमर्यादा गणण्याचा हा कालावधी अर्ज ज्यावेळेस जाहिरात येणार आहे त्या दिवशी शेवटचा दिनांक अर्ज करण्याचा त्या दिवशी तुमचा दिनांक पकडला जाणार आहे जन्माचा. ओके, यामध्ये अमागास उमेदवार आहेत म्हणजेच ओपन मध्ये येणारे किमान अठरा ते सत्तावीस. ओके, खूप कमी वयोमर्यादा आहे, त्यामुळे लक्षात घ्या. त्यानंतर मागासवर्गीय, अनाथ, ईडब्ल्यू एस यांच्याकरिता अठरा ते बत्तीस, यामध्ये वाढ एक वर्ष वाढून देण्याची सुद्धा चान्सेस आहे पोलीस भरतीप्रमाणे. त्यानंतर प्रावीण्यप्राप्त खेळाडू यामध्ये अमागास, मागासवर्गीय, अनाथ सर्वांकरिता बत्तीस आहे. त्यानंतर जे माजी सैनिक आहेत, ओके, आर्मी मधले, त्यांच्यासाठी अठरा प्लस सत्तावीस, सत्तावीस प्लस सैनिकी सेवेचा कालावधी धरला जाणार आहे आणि त्यानंतरचा तीन वर्ष. ओके, त्यानंतर प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पदवीधर अंशकालीन कर्मचारी आणि रोजंदारी मजूर, ओके, त्यांच्याकरिता पंचेचाळीस वर्ष वयोमर्यादा गणण्यात येणार आहे, त्यांच्याकरिता जास्त आहे. त्यानंतर बघूया आपण आता वयोमर्यादा सांगितलेली आहे.
शारीरिक पात्रता फक्त मुलींकरिता लक्षात घ्या, त्यानंतर मुलांचं वेगळं बनवणार आहोत आपण. महिलांकरिता मुलींकरिता एकशे पन्नास सेंटीमीटर ही तुमची उंची लागणार आहे. करेक्ट एकशे पन्नास असेल तरी तुम्ही पात्र ठरणार आहात. चेक करून घ्यायची आपली. त्यानंतर वजन हे किलोग्राम मध्ये आपण मोजतो, ते वैद्यकीय मापानुसार उंची आणि वयाच्या योग्य प्रमाणात, म्हणजे कसा मोजायचा आहे, बी एम I तुम्ही सायन्स मध्ये शिकला असाल, बॉडी मास इंडेक्स. म्हणजे समजा एका महिलेचं उंची एकशे सत्तर सेंटीमीटर आहे, मग त्यामधनं काय करायचंय, शंभर मायनस करायचे, मग आपलं वेट किती असणं गरजेचं आहे, सत्तर किलोग्राम. एकदा चेक करून घ्या तुम्ही, हाच फॉर्म्युला आहे बी एम बी एम I, त्यानुसार शंभर मायनस करायचे, आपल्या उंची सेंटीमीटर मध्ये उंची मोजायची आहे. ओके, त्यानंतर आहे अनुसूचित जमा जमातीमधील म्हणजे एस टी प्रवर्गामधील उमेदवार आहेत त्यांच्याकरिता उंची खूप कमी ठेवण्यात आलेली आहे. मुलींकरिता बघा एकशे पंचेचाळीस, वरती आपण जे बघितलेलं आहे ते सर्वसाधारण करिता. ओके, सर्वांसाठी एकशे पन्नास, पाच सेंटीमीटरचा फरक आहे. त्यानुसार वैद्यकीय मापानुसार त्यांचं सुद्धा वजन चेक केलं जाणार आहे. त्यानंतर तुमच्या नेत्र म्हणजे दृष्टीचे व विना चष्म्याचे खालील निकष ते पूर्ण करायचे, ते एकदम नॉमिनल आहे, त्याच्यामध्ये काही मेडिकल एक्झाम झाल्यानंतर असते. ठीक आहे, त्याचा काही विषय नाही. मेन आहे जे आपल्याला आवश्यक आहे, फी ओपन करिता हजार, कॅटेगरीमध्ये असाल तर नऊशे रुपये. आपले दोन पार्ट झालेले आहेत. तुम्हाला सांगितले मी की शारीरिक पात्र आणि शारीरिक पात्रता आणि दुसरं अभ्यासक्रम राहिलेला आहे. ओके, अभ्यासक्रम बघूया एकदा. यामध्ये लक्ष द्या, एकूण एकशे वीस मार्काचा पेपर असतो तुम्हाला, म्हणजे सगळ्या सरळ सेवा जर बघितल्या तर सगळ्यांचा शंभर, कोणाचा दोनशे अशा मार्काचे पेपर असतात, परंतु वनरक्षकच एवढं एकमेव पद आहे यांचा दो एकशे वीस मार्काचा पेपर असतो, म्हणजे एक प्रश्न एकाच गुणांकरिता विचारला जातो. यामध्ये मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी तीस तीस, प्रत्येक तीस प्रश्न म्हणजे असे एकशे वीस मार्क तुमचा पेपर आणि ऐंशी मार्काचं ग्राउंड असणार आहे. ओके, म्हणजे शारीरिक चाचणी तुमची होणार आहे एकशे वीस आणि ऐंशी असं दोनशे मार्काचा पेपर, म्हणजे अंतिम निवड यादी कशामधनं लागणार आहे लागणार आहे पेपर प्लस ग्राउंड. ओके, आता पात्रता, शारीरिक पात्रता बघितल्यानंतर आपल्याला शैक्षणिक पात्रता सुद्धा गरजेची आहे पाहणं. यामध्ये लक्ष द्या, या ठिकाणी ज्यांचं बारावी झालेलं आहे, बारावी म्हणजे कोणत्या विषयामधून आपल्याला क्रॅक पास झालेलं असणं गरजेचं आहे ते सुद्धा या ठिकाणी बघून घ्या.
बघा, शैक्षणिक पात्रतामध्ये उमेदवारांनी उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा बारावी ही विज्ञान म्हणजे सायन्स, गणित किंवा दिलेल्या ऑरमध्ये सायन्स बॅकग्राऊंडचा असेल, त्यानंतर भूगोल म्हणजे बी ए बॅकग्राऊंडचा म्हणजे आर्ट असेल त्याचं बारावीमध्ये भूगोल विषय असेल किंवा अर्थशास्त्र असेल म्हणजे आर्ट मधलाच. ओके, तर यापैकी किमान एका विषयासह उत्तीर्ण केलेली असावी. कोणत्याही ब्रँच मधला, कोणत्याही शाखेमधला उमेदवार या ठिकाणी वनरक्षक फॉरेस्ट गार्ड करिता फॉर्म भरण्याकरिता पात्र ठरणार. त्यानंतर अनुसूचित जमाती म्हणजे एस टी प्रवर्गामध्ये शेड्यूल ट्राईब मधील जे उमेदवार आहेत त्यांना फक्त दहावी पास पाहिजे. ओके, आणि त्यांना विषयाचं बंधन दिलेलं आहे का, कारण त्या ठिकाणी विषय नसतातच, सगळे विषय कोणताही विषय असला किंवा नसला तरी चालेल, फक्त दहावी पात्र असणं गरजेचं आहे. माजी सैनिकांना जर दहावी उत्तीर्ण केलेला असेल तर अर्ज पात्र अर्ज करता येणार आहे. माजी सैनिक दहावीच पास पाहिजे फक्त. त्यानंतर नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात मरण पावलेले किंवा जखमी झालेले जे वन खबरी आहेत किंवा वन कर्मचारी आहेत त्यांना सुद्धा दहावी उत्तीर्ण असल्यास अर्ज करण्यासाठी ते पात्र ठरणार आहे, त्यांना बारावीची गरज नाहीये. हे झालं आपलं शैक्षणिक अर्हता. ओके, तुम्ही शेवटपर्यंत बघसाल तर तुम्हाला सगळ्या गोष्टी या ठिकाणी समजणार आहेत. त्यानंतर आपण बघूया ग्राउंड तुमचं कसं असते. हे झाला पेपरचा आपण बघितलंय, बहु वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपात आहे, कम्प्युटरवरती होणार आहे तुमची, आणि एकूण शंभर पैकी पंचेचाळीस टक्के गुण आपल्याला मिळवणं गरजेचं आहे. त्यानंतर शारीरिक ग्राउंडचं जर बघायला गेलं आपण मुलींचं, तर महिला उमेदवारांकरिता तीन किलोमीटर अंतर धावण्याची चाचणी एकूण ऐंशी गुण आहेत. फक्त तीन किलोमीटर चालणे धावणे त्याचा टाइम पिरियड दिलेला आहे. म्हणजे तुम्ही जर बारा मिनिटांमध्ये ही जर शर्यत कंप्लीट करत असाल तर ऐंशी पैकी ऐंशी ऐंशी, बारा मिनिटापेक्षा जास्त करून तेरा मिनिटापेक्षा कमी जर लागत असेल सत्तर, असं असं त्यांनी जसं तुम्हाला टाइम जास्त लागेल तसं तसं मार्क तुमचे कमी होणार आहेत. तुम्ही जर एकवीस मिनिटापेक्षा जर वेळ जास्त लागत असेल तर फक्त तुम्हाला ऐंशी पैकी पंधराच गुण मिळणार आहेत, आणि जर पंचवीस चोवीस मिनिटापेक्षा जास्त लागत असेल तर झिरो. तुम्हाला या स्पर्धेमधनं पंचवीस मिनिटापेक्षा जर जास्त वेळ लागत असेल तर बाद करण्यात येणार आहे भरती प्रक्रियेतनं. मग तुम्हाला कितीही पेपरला मार्क पडो, एकशे वीस पैकी शंभर सुद्धा पडले, एकशे दहा सुद्धा पडले तरी तुमचा विचार केला जाणार नाही. ओके, असं त्यांनी नमूद केलेलं आहे. तर आपण काय काय बघितलं या ठिकाणी बघा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे झालंय का आपलं, ही शैक्षणिक पात्रता, अभ्यासक्रम सुद्धा बघितलाय, वयोमर्यादा बघितली आणि शारीरिक पात्रता, चारही गोष्टी या ठिकाणी तुम्हाला चांगल्या प्रकारे आणि एकदम हळूवारपणे तुम्हाला स्क्रीनशॉट सुद्धा काढला काढता येईल किंवा नोट डाऊन सुद्धा करता येईल. तर मग आता हे कशासाठी सांगितलेलं आहे, बरेच विद्यार्थी आता दहावी पास झालेले आहेत, बारावी पास झालेले आहेत किंवा होणार आहेत. ओके, त्यांचे फेब्रुवारीमध्ये एक्झाम आहे, कोणाचे मार्चमध्ये असेल आणि त्यानंतर निकाल लागणार आहे. तर ही जाहिरात पुढच्या वर्षी येणार आहे फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये. तर तोपर्यंत तुम्हाला आता जर एम पी एस सी मार्फत घेतली पूर्व परीक्षा मुख्य परीक्षा असं राहील तर त्या ठिकाणी पूर्व परीक्षेचा ॲपियर असताना सुद्धा फॉर्म भरता येणार आहे किंवा निकाल नाही लागला नाही तरी सुद्धा तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. त्याकरिता तुम्हाला परिपूर्ण मार्गदर्शनाकरिता वनरक्षक बॅच, फॉरेस्ट गार्ड किंवा वनसेवक असेल, वनसेवक फक्त दहावीच्या बेसिसवरती, तर ही बॅच उपलब्ध आहे. या बॅचला जॉईन करण्याकरिता त्र्याऐंशी एकोणतीस पाचशे अठ्ठ्याऐंशी सहाशे पंचवीस हा नंबर आहे. या नंबरवरती नक्की कॉल करा आणि बॅचला जॉईन व्हा. ओके, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. अजून जर काही प्रश्न असतील तर नंबरवर कॉल करा, तुम्हाला अजून माहिती सांगितली जाणार आहे. फक्त मुलींकरिता होता, मुलांकरिता स्पेशल व्हिडिओ पुढच्या याच्यामध्ये बनवणार आहे. Okay, thank you.